नमस्कार मंडळी, 2024ला शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन जाहीर झालं. अर्थसंकल्पीय अधिवेशनात असंही वाटलं होतं की जी काही शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे ती होईल, परंतु तसं काही झालं नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर कर्जमाफीचे पैसेसुद्धा जमा झाले नाही. त्याचबरोबर जे काही अनुदान असेल DBTचं ते सुद्धा जमा झालं नव्हतं आणि जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून नुकसान भरपाईच्या KYC करण्यात आल्या होत्या हे पैसेसुद्धा जमा झाले नव्हते. या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे सर्व काही अनुदान जमा केले जाणार आहे, परंतु हे पैसे कोणत्या तारखेला जमा केले जाणार आहे, किती दिवसात पैसे हे जमा केले जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं त्यानंतर तलाठी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. ते जे काही पंचनामे झाले ते कृषी विभागाने जिल्हाधिकारी यांना पोस्ट करण्यात आले होते आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जे काही उपविभागीय अधिकारी आहेत त्यांनासुद्धा ते डाटा दिला होता. त्यानंतर तलाठी यांच्या माध्यमातून ज्या काही KYCच्या याद्या आपल्याला मिळाल्या होत्या या याद्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात KYC ह्या केल्या होत्या, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान हे जमा झालं नाही. आता एखाद्या गावात एखाद्या जिल्ह्यात समजा पैसे जमा झाले, समजा नांदेड जिल्ह्यात पैसे जमा झाले, परंतु काही गावात हे पैसे जमा झाले नाही. बाजूच्या गावाला पैसे मिळाले तर या बाजूच्या गावाला पैसे मिळाले नाही. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर ज्या ज्या शेतकऱ्यांनी KYC केल्या होत्या त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या 15 दिवसात हे पैशाचं वाटप केले जाणार आहे अशी काही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे काही मार्च असणार आहे त्या मार्चपूर्वी हे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर जे काही जिल्ह्यावरील माहिती असणार आहे ती सुद्धा आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आपलं ड्रीपचं अनुदान असेल, स्प्रिंकलरचं अनुदान असेल, त्याचबरोबर तुमच्या ट्रॅक्टरचे जे काही अवजार असतील त्याचं अनुदान असेल, विहिरीचं अनुदान असेल आणि त्याचबरोबर जे काही DPT अंतर्गत विविध योजना राबवण्यात आल्या होत्या राज्य सरकारच्या माध्यमातून, असं सर्व अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलं जाणार आहे. म्हणजेच 15 मार्चपासून ते 30 मार्चपर्यंत हे सर्व अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जाणार आहे. मार्चच्या पूर्वी सर्व अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केलं जाणार आहे. यामध्ये तुमची नुकसान भरपाईची रक्कम असेल, DPT योजनेच्या अनुदान असेल, हे सर्व अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केलं जाणार आहे. आणि अर्थातच जे काही शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र केलेले होते, ज्या शेतकऱ्यांनी KYC केल्या होत्या अशा सर्व काही शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे. नवीन व्हिडिओमध्ये आपण जे काही नुकसान भरपाई झालेली आहे, ज्या नुकसान भरपाईच्या KYC झालेले आहे, ते पैसे का वाटप झाले नाही हे सुद्धा समजून घेणार आहोत नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईकसुद्धा करायला विसरू नका. जय शिवराय.